सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मालेगाव तालुक्यातील माळमाथा परिसरात ढगफुटी सदृश पावसाने अक्षरशः हाहाकार माजवलाय. कांदा, कपाशी आणि मका पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतकरी हताश झाले. कंधाणे, झोडगे, चिखल ओहळ, साजवाळ, शेंदुर्णी, नाळे आणि पाळदळदे गावांमध्ये मुसळधार पावसाने धुमाकूळ घातलाय. विशेषतः शेंदुर्णी नाळे परिसरात झालेल्या पावसामुळे शेतकरी उद्ध्वस्त झाले. साजवाळ येथे ठगुबाई जगताप यांच्या शेतामधील म्हैस वीज पडल्याने जागीच ठार झाली आहे. घटनेची माहिती मिळताच महसूल विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केलाय. लवकरच शासकीय मदत मिळेल असे आश्वासन देण्यात आलंय. गेल्या काही दिवसांच्या उघडीपीनंतर अचानक कोसळलेल्या या पावसाने नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले. परंतु तालुक्यातील काही भाग अद्याप पावसाच्या प्रतीक्षेत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी आमिर शेख, मालेगाव.